शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. तयार नारळ झाडे मिळतील, जे आपल्याला अशा प्रकारचा बुंदा तयार झालेली प्रत्येक साईजमध्ये अगदी लहान रोपापासून तयार झाडे मिळतील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. बाणवली जातीचा हा नारळ आहे. लोडिंगचं नियोजन चालू आहे, बघू शकतोय आपण. अशा प्रकारची तयार झाडं बाणवलीची बुंदा तयार झालेली शंभर किलोच्या बॅगमधली पाचशे झाडाचे लोडिंगचं नियोजन चाललेलं आहे. अशा प्रकारची खोड असणारी झाडं, खात्रीशी रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं, अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं. त्याचबरोबर आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतील. बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.